एकदा जर या पद्धतीची मठरी बनवून ठेवताल तर मस्त महिनाभर टिकून राहतो. आणि त्याचबरोबर ही जी मठरी आहे चारच्या चहाच्या वेळेस मस्त चटपटीत खमंग खायचं असेल तर तुम्ही देऊ शकता किंवा मुलांना मधल्या वेळेस काहीतरी चटपटीत खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग मस्त अशा मुगाच्या डाळीची मठरी कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी 1 कप मुगाची डाळ 2 तासापूर्वी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला होता. छान असं भिजल्या गेलेलं आहे. यामधले एक्स्ट्राचं पाणी काढून टाकूया आणि मिक्सरमधून थोडंसं जाडसर असं फिरून घेऊया. म्हणजे कुठे कुठे मुगाची डाळ दिसायला पाहिजे या पद्धतीने आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे मी हे मुगाची डाळ फिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मुगाची डाळ कुठे कुठे मठरीमध्ये दिसल्यास दिसायलाही मस्त दिसते आणि त्याचबरोबर चवीलाही मस्त लागते. आणि आता इथे मी सगळं हे मुगाची डाळ मिक्सरमधून फिरवलेली ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इतकं रवा टाकून घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आणि पावडर मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे इथे मी कसुरी मेथी, 1 चमचाभर ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. दिसायला मस्त दिसण्यासाठी इथे मी अर्धा चमचा काळे तीळ टाकून घेतलेले आहे. कलौंजी जर असेल तर ते तुम्ही टाकू शकता. दोन्हीपैकी काही नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. सोबतच 3 चमचे इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाचाच वापर करा, म्हणजे हे जे मटरी आहे खस्ता होते. तेलाचा वापर करू नका, शक्यतो तुपाचा वापर करा. आणि त्याचबरोबर इथे मी 1 कप इतकं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. आपण जे मुगाच्या डाळीचं पीठ तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये बसेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीचं पीठ तिंबून घेतो त्याच पद्धतीने हे पीठसुद्धा तिंबून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे मला साधारण 2.5 कप इतकं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आता हे सगळं छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता झाकून एक साधारण 10 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. आता मटरीसाठी आपण एक साठा तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी साधारण 3 चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं मैदा टाकून घ्यायचं आहे. इथे मात्र मैदाच वापरा, जेणेकरून आपलं जे मटरी जे आहे मस्त खस्ता बनते. तर इथे साठ्यासाठी आपल्याला मैदा आणि तुपाचाच वापर करायचा आहे. हे मैदा आणि तुपाचं जे साठा आहे साधारण एखाद मिनटं छान हलकं होईपर्यंत एकसारखं फेटून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्रीमसारखं या पद्धतीने बनलं की आपला साठा व्यवस्थित तयार झाला असं समजायचं. 10 मिनिटानंतर इथे आपलं पीठसुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. एकदा पूर्ण तिंबून घेऊया आणि पेढ्याप्रमाणे याला आकार देऊन छान पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे लाटते वेळेस आपल्याला थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे, म्हणजे छान असं लाटता येईल, चिकटणार नाही. ही पोळी लाटते वेळेस अगदी पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आकार कसाही आला तर काही हरकत नाही. पातळ लाटून घेतल्यामुळे मटरीचे जे लेयर्स आहे छान मस्त खस्ता बनतात.
तर या ठिकाणी छान अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. इतपत हे मी पातळ ठेवलेली आहे. या ठिकाणी तयार करून घेतलेला साठा जे आहे या पोळीला व्यवस्थित सगळीकडून पसरेल या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि लावते वेळेस अगदी हलकी लेअर लावायची आणि आपल्याला हे सगळं छान असं रोल करून घ्यायचं आहे. हे रोल करते वेळेस अगदी जवळजवळ असं करून रोल करायचं आहे. यामध्ये थोडं देखील हवा भरू द्यायचं नाही. जर या ठिकाणी अगदी व्यवस्थित असं रोल झालं नाही, हवा भरल्यासारखं झालं तर कट केल्यानंतर जेव्हा आपण मठरी तयार करतो त्यावेळेस व्यवस्थित असं तयार होत नाही. आता लांब रोल केल्यानंतर हाताने या पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर कट करून घ्यायचं. साधारण इंचभर होईल इतपत आपल्याला हे दुरीवर कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर मोठे मठरी आवडत असतील तर त्यानुसार तुम्ही दूर दूरवर कट करून घेऊ शकता, साधारण 2 इंचावर. तर या ठिकाणी कट करून घेतलेले जे लाटी आहेत या पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचे तळ हातावर ठेवून, म्हणजे त्याचे लेयर्स व्यवस्थित राहतात. तर तुम्ही आडव्या पद्धतीने जर करताल तर त्याचे लेयर्स सगळे निघून जातात. या पद्धतीने तयार केल्यानंतर आपल्याला थोडंसं हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटल्यानंतर पहा किती मस्त हे दिसत आहे. या ठिकाणी याच पद्धतीने अर्ध्या पिठाचे मी इथे मठरी तयार करून घेतलेले आहे. आता तळून घेऊया. तळण्यासाठी तेल आधीच मी गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जे आहे मध्यम गरम झालेलं आहे, अगदी कडकडीत गरम नको. तर आता मध्यम गरम झाल्यानंतर आपल्याला हे मटरी तेलामध्ये टाकायचे आहेत. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे आपल्याला तेलात टाकून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर तळू नका. तर आता सुरुवातीला हे मटरीला आपल्याला चमचा लावायचा नाही. जोपर्यंत ते मटरी वरच्या साईडला येत नाही तोपर्यंत आपल्याला चमचा लावायचा नाही. वरच्या साईडला आल्यानंतर थोडंसं तळल्यासारखं वाटू लागलं की त्यावेळेस आपल्याला चमच्याने पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली मुगाच्या डाळीची मठरी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने सगळे तळून घ्यायचं आहे. तळून घेतलेले सगळ्या मटरीवर आपल्याला थोडंसं काळं मीठ, चाट मसाला आणि लाल मिरची पावडर टाकायचं आहे, म्हणजे चवीला मस्त लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.